मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल बच्चु कडू यांचं आंदोलन संपलं. जवळपास एक आठवडा या माणसांनी अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्यासाठी म्हणून देश पातळीवर, राज्य पातळीवरती अनेक त्यांच्या आंदोलनाला सहमत असणारे अनेक राजकारणी, समाजकारणी त्यांच्या आंदोलनामध्ये आले, भेटी दिल्या आणि आंदोलनातील मागण्या खऱ्या आहेत, सरकारने त्या मागण्या मंजूर केल्या पाहिजे, तातडीने केल्या पाहिजे आणि बच्चु कडू यांचं आंदोलन लवकरात लवकर सोडवलं पाहिजे, यासाठी म्हणून सर्वांनी आपल्या परीनं प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला काही अंशी यशही आलं. राज्य मंत्रिमंडळातले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री वगळता काही मंत्री त्यांना भेटी द्यायला आले. पालकमंत्री 6व्या दिवशी आले, त्यानंतर दुसरे मंत्री आले, त्यांनी मुख्यमंत्र्याकडून आणलेल्या चर्चा किंवा त्या मागण्या किंवा मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं ते टोपलं हे बच्चु कडू यांच्यासमोर मांडलं आणि त्यातून एक एक पुडी सोडत बच्चू कडूंना दाखवलं की तुमच्या मागण्याशी सरकार बांधील आहे आणि बच्चु कडू जे काही मागतात म्हणतात ते अगदी सरकारने मंजूर केलंच पाहिजे, अशा पद्धतीची या सर्वांची तुमच्या प्रती आदर भावना होती. आणि शेवटी 7वा दिवस, 6-7 दिवस अन्नत्याग आंदोलन करणं आणि तेही धका म्हणजे या आजच्या या उष्णतेच्या एवढ्या उष्णतेच्या कालामध्ये हे खरंच कठीण होतं. त्यामुळे डॉक्टरसुद्धा भयभीत झाले होते. आणि बच्चु कडू हे एक हट्टी व्यक्तिमत्व, त्यांनी जर आंदोलन टाईट केलं किंवा सोडलं नाही तर यांच्या प्रकृतीला निश्चित धोका आहे हे डॉक्टरांना सुद्धा समजलं होतं आणि बच्चू कडूंना सुद्धा ते जाणवत होतं की आपण जर आता यापेक्षा जास्त ताणलं तर आपण उद्या या सरकारला आपल्या मागण्या मंजूर करण्यासाठी जिवंतही राहणार नाही. म्हणून काय कदाचित बच्चू कडूंनी ते आंदोलन मंत्र्यांच्या आश्वासनावर भाळून मागं टाकलं, पुढे आंदोलन करू असं म्हटलं. आणि पावसाळी अधिवेशन आहेच, अधिवेशनात बच्चू भाऊ आणि बाकी मंडळी आहेच, त्यांची प्रहार संघटना आहेच, त्यामुळे आज रोजी त्यांनी ते आंदोलन त्या दिवशी मागं घेतलं. मंडळी, कधी कधी काय होते माहीत आहे का की हा आंदोलक भविष्यात मोठा झाला नाही पाहिजे, याच्याकडचे उत्पन्नाचे सर्व स्तोत्र, याच्याकडे सर्व अधिकार हे लवकरात लवकर आपण कसे काढून घेऊ, जेणेकरून याला भविष्यात कुठलीही कुबडी राजकारणात आणि समाजकारणात किंवा इतर क्षेत्रामध्ये त्याला मिळाली नाही पाहिजे, असा प्रयत्न राजकारणी करतात आणि तो प्रयत्न किंवा तो प्रयास बच्चू कडूसाठी केला गेला.
त्यांच्याकडे असलेल्या कुठल्या तरी सहकारी बँकेचं जे काही अध्यक्षपद आहे ते काढून टाकलं गेलं. मंडळी, हे पद काढून टाकण्याचं काही कारण जेव्हा सांगितलं गेलं शासनाकडून की बच्चू कडूंना काहीतरी एका कोणातरी प्रकरणामध्ये सजा झाली किंवा त्यांनी न्यायालयाने त्यांना सजा दिली आणि त्यामुळे अशी व्यक्ती ही त्या पदावर राहू शकत नाही, हे कारण पुढे करून बच्चू कडूकडे असलेलं ते पद ते काढून घेतलं गेलं. मंडळी, राज्यातल्या सध्या मंत्रिमंडळात असणाऱ्या कित्येक मंत्र्यांवर असे गंभीर आरोप आहेत की ज्यामध्ये त्या मंत्र्यांना एक क्षणभरही मंत्रिपदाची शपथ घेता येत नाही किंवा ते मंत्री राहू शकत नाहीत किंवा त्यांनी मंत्रिमंडळामध्ये त्यांना कोणी घेऊ नये. पण आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. बच्चु कडू आगामी काळामध्ये अजून आक्रमक होतील आणि त्यासाठी म्हणून त्यांना जे काही त्यांच्याकडे असलेलं पद आहे कोण्या बँकेचं, खऱ्या अर्थानं असे पद म्हणजे उजाळगावची पाटीलकी असते, काही लोकांसाठी ते भूषणावं असते, पण बच्चू कडूसाठी ते उजाळगावची पाटीलकी अशी असं मला वाटते. पण तेही पद त्यांच्याकडे नसावं आणि त्यांची राजकीय प्रतिमा संपूर्णतः मलिन करावी. विधानसभेमध्ये आमदारकी त्यांची येऊ दिली नाही आणि म्हणून लोक इतर ठिकाणी सुद्धा त्यांचं जे लौकिक आहे ते कमी झालं पाहिजे, हाही प्रयत्न सरकारने सातत्यानं म्हणजे प्रामुख्यानं केलेला आहे आणि त्यामुळे ते पद त्यांचं गेलं. आणि चर्चा सगळीकडे आहे की हेच खरं अर्थानं यासाठीच केला होता का अट्टास, किंवा हे खऱ्या अर्थानं बच्चू कडूंना सरकारकडून मिळालेलं बक्षीस आहे. आज बच्चु कडू उपोषणातून सोडल्यानंतर उद्या म्हणत असले की मी 8 दिवसात जर शेतकऱ्याच्या कर्जमाफी झाली नाही किंवा शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर मी मंत्रालयात घुसणार. मंडळी, अजूनही या महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये घुसणारा कुणीही मायचा लाल तयार झालेला नाही. आणि बच्चु कडू जरी म्हणत असतील तरी बच्चू कडूंना घुसवू दिल्या जाईल अशी परिस्थिती कधीच तयार होणार नाही. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांवर मला नितांत आदर आहे. अजितदादा पवारांच्या सभेमध्ये, भर सभेमध्ये प्रहारच्या महिलांनी अजितदादांना नाकीनऊ आणलं आणि तिथे त्यांनी मागितलं की बच्चू कडूंच्या बाबतीत तुम्ही काय बोलता, त्यांच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे यासाठी बोला. मंडळी, राज्यातील तुम्हाला माहीत असेल आंदोलनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका शब्दावर गुवाहाटीला पोहोचणारे बच्चु कडू आज रोजी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी की जी मागणी मंजूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा आणि कोरा करू अशी गगनभेदी घोषणा निवडणुकीच्या पूर्व केली होती आणि तीच मागणी मंजूर मागण्या करण्यासाठी म्हणून बच्चु कडू आंदोलनाला बसले, उपोषणाला बसले, 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. पण यांच्या एका फोनावर बच्चु कडू तिथे गेले तर बच्चू कडूचं 7 दिवसाचं महाराष्ट्रातलं, विदर्भातलं किंवा गुरुकुलचं बोधीतलं आंदोलन देवेंद्र फडणवीसांना दिसलं नाही, त्यांना तिथे येता आलं नाही, त्यांचं हेलिकॉप्टर तिथपर्यंत येऊ शकत नव्हतं, त्यांना वेळ नव्हता, ते काही परदेश दौऱ्यावर होते 7-8 दिवस, पण ते आले नाही. 2 उपमुख्यमंत्री अजितदादा हे सुद्धा नुंकोनही पाहिलं नाही, नुंकोनही पाहिलं नाही. आणि ज्यांच्यासाठी म्हणून बच्चु कडू देवेंद्र फडणवीस एका फोनवर गेले ते राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव यांनाही वेळ नव्हता, ते येऊ शकत नव्हते, पण तेही आले नाहीत. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना एकनाथरावांनी सांगितलं की आम्ही आभारी आहोत, बच्चू कडूंनी आमच्या सरकारच्या प्रतिनिधीच्या मार्फत पाठवलेला निर्णय मान्य केला, त्यामुळे मी आभारी आहे, अशी मखलाशी त्यावेळी दिवशी एकनाथरावांनी केली. पण प्रत्यक्ष बच्चू कडूच्या समोर डोळ्याला डोळा मिळवण्यासाठी म्हणून राज्याचे जे 3 प्रमुख आहेत त्यापैकी एकही तिथं आला नाही. आणि बच्चु कडू आपल्याला आगामी काळामध्ये भारी होतील. आपण जर अमरावतीमध्ये पोहोचलो तर बच्चू कडूंचा पराभव आपणच केलेला आहे, त्यांना आपणच पराभूत केलेला आहे, त्यामुळे तिथले प्रहारचे कार्यकर्ते आपल्याला आक्रमक होतील काय याची दाट भीती या तिघांना होती. त्यामुळे या तिघांपैकी एकही आला नाही. त्यामुळे बच्चू कडूंशी फार दूर संबंध असणारे काही मंत्री तिथं पाठवले गेले आणि त्यांना सांगितलं गेलं की मुख्यमंत्र्याचा हा निरोप आहे, मुख्यमंत्री तुमच्याशी फोनवर बोलतात, फोनवर बोलणं झालं, पण प्रत्यक्ष डोळ्याला डोळा मिळवण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस तिथं पोहोचले नाहीत. आणि लागलीच उपोषण सुटल्यावर दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे असलेलं अध्यक्षपदसुद्धा या सरकारने काढून घेतलं, की ज्यात कारण सांगितलं गेलं की बच्चू कडूवर अमुक अमुक आरोप आहेत, बच्चू कडूंवर गुन्हेगारी स्वरूपाचं हे आहे, काही त्याच्यात त्यांना सजा झालेली आहे, अशी प्रती सांगितलं गेली. म्हणजे निश्चितच हे कुणालाच पटण्यासारखं नाही. आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये काय होते आपण तुम्हाला पाहायचं आहे. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू.